नरसिंह जयंती. मित्रमैत्रिणींनो, नरसिंह हे काही घराण्याचे तसेच विजयनगरच्या राजांचे कुलदैवत आहे. ज्यांचे हे कुलदैवत आहे त्यांच्या घरी वैशाख शुद्ध चतुर्थीला सायंकाळी नरसिंहांची महापूजा करतात व नंतर सवाष्ण ब्राह्मण यांच्यासह भोजनाचा महाप्रसाद घेतात. असा हा कुलधर्म आहे. नर म्हणजे पुरुष आणि सिंह म्हणजे एक वन्य प्राणी. अशा या नावातच नरसिंहाचे रूप कसे होते ते आपण इथे पाहणार आहोत. मित्रमैत्रिणींनो, vishnu ने सिंहाचे विक्राळ रूप धारण केले. त्याचे डोळे लालबुंद होते, त्याचे अर्धे शरीर मनुष्याचे होते. असे स्वरूप घेऊन तो दैत्यपतीच्या दरबारामध्ये गेला असा पुढील श्लोकाचा अर्थ आहे. श्लोक आहे, सिंहस्य कृत्वा वदनम मुरारी सदा करालम च सुरक्त नेत्रम अर्धवर्णुवे मनुजस्य कृत्वा ययौ सभाम दैत्यपते पुरस्तात्. भगवान श्री vishnu नी दहा अवतार घेतलेले आहेत. त्यापैकी नरसिंह हा चौथा अवतार असून हा आवेश अवतार आहे.